बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
नमस्कार, मी साखपडेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहराचे शहीद सचिन वनजे यांच्या घरी सांत्वन भेट देण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी आले होते. आणि आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये हालाकीचे जीवन जगत असलेले शहीद झालेले सचिन वनजे आज त्यांचं कुटुंब आज आमच्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं या ठिकाणी मोठा डोंगर या दुःखाचा कोसळलेला. आज त्यांची धर्मपत्नी, 8 महिन्याची त्यांची मुलगीसुद्धा या ठिकाणी आमच्यासोबत उपस्थित आहे. मोठी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. शहीद झालेले, ते अमर झालेले, देशासाठी त्यांनी खूप मोठा बलिदान या ठिकाणी देऊन गेलेले आहे. आज अजित पवार या ठिकाणी आले होते, आपल्यासोबत काय सांगा?
की जॉब वगैरे देईन आणि परत घराची सुरू करते, नाही का. पत्नी, आई आणि बाळाला घेऊन येते.
त्याऐवजी आपल्याला या ठिकाणी सांत्वन भेट देताना त्यांच्याकडून आर्थिक मदत काही देण्याचं तुम्ही आश्वासन दिले?
असं काही बोलणं नाही झालं.
आणि ज्यावेळेस या ठिकाणी सचिन वनजे या ठिकाणी होते, सुट्टी किती दिवसाची होती आणि ते केव्हा गेले?
त्यांची सुट्टी होती 2 महिन्याची, पण यायला 5-10 दिवस लागले, कारण ते ट्रेननी आले होते. आणि मग ते इथं आले, खूप छान दिवस गेले आमचे, नाही का. त्यांना असं झालं की म्हणजे सगळ्यांसोबत मिळून मिसळून मावशीकडे जा, दादाकडे जा, आजीकडून लाड करून घे, आईच्या पदराने तोंड पुस. मला म्हणायची की तू एवढं छान स्वयंपाक कसा बनवतीस, तुला तर काहीच येत नव्हतं आधी, नाही का. म्हणजे कौतुक, प्रत्येकाचं कौतुक करायची तोंड भरून, सगळ्याला जीव लावून बोलायची. मार्केटमध्ये सुद्धा गेल्यावरती त्यांना असं पावला पावलावर सगळे भेटायचे आणि हे आनंदाने बोलायचे, नाही का. माझी चिडचिड व्हायची की किती तुमचे मित्र भेटणार आहेत आणि किती म्हाताऱ्या बायका भेटणार आहेत तुम्हाला रस्त्यात थांबून थांबून. ते हसायचे, नाही का, तू कंटाळशील ग, कंटाळशील बघ, आज तीच परिस्थिती आली, नाही का. त्यांना खूप असं त्यांची इच्छा होती की ते भीमजयंती इथं साजरी करून द्यायची, पण त्यांची सुट्टी काही वाजली नाही. ते म्हणजे पुढच्या वर्षी आपण छान सेलिब्रेशन करू, आपलं बाळ पण लहान आहे, पुढच्या वर्षी ते 1 वर्षाची होऊन जाईल, तेव्हा आपण छान भीमजयंती साजरी करू. कारण ते कुठल्याच जयंतीला म्हणा, कुठल्या सणावाराला म्हणा, ते घरी नसायचे, ते तिकडे असायचे आणि आम्ही घरी असायचो. मग ते घरी आले कीच आमचे सण वार सगळं, नाही का, त्यांच्यासोबतच असायचं.
शेवटचं बोलणं कधी झालं आपलं त्यांच्यासोबत?
एक दिवस आधी रात्री 6:30 पर्यंत, 7:30-8 पर्यंत खूप छान बोलले मी. बोलून बोलून झालं, छान गप्पा टप्पा झाल्या, बाळाबद्दल विचारले. दुसऱ्या दिवशी सकाळी बाळाला बोलली नाश्ता करताना, तिला खूप गप्पा मारल्या एक 5-10 मिनटं आणि फोन ठेवताना फक्त एवढंच सांगितलं की छोटू, मी तुला रोजच्यासारखं, नाही का, 1 वाजता कॉल करतो, कॉल करेन तुला, तू वाट बघ, नाही का, असं बोलले.
विशेष अधिकारी आहेत ते.
आणि मग नंतर
आपल्याला कसं?
काय वाटणार आहे तसं?
बाळाचे स्वप्न ते त्यांचे होते, ते स्वप्न तुम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा.
माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे आई म्हणून. जबाबदारी माझ्यावरती टाकून गेली. माझे सचिन माझ्या एक ॲटिट्यूड होता माझा सचिन, नाही का. लग्न केलंय मी एका फौजीसोबत, मला असं वाटायचं नाही का की म्हणजे एक लय भारी राव, माझं आयुष्य लय भारी आहे. माझं नवरा 6 महिने राहते पण मला एका राणीसारखं ठेवते. आणि मी हे सगळ्यांना आनंदाने सांगायची, स्टेशनला कोणी भेटलं, बसमध्ये कोणी भेटलं, कुठेही भेटले तर मी सांगायची. असं नॉर्मल माणसांना ड्युटी नाही का, असं काम करणाऱ्याला काय तुम्ही नाही का, तुम्ही जीवाला घाबरता, तुम्हाला भीती वाटते ना की आर्मी मॅन म्हणजे लगेच काही, प्रत्येकाचं तसं होत नाही नाही का. म्हणजे लगे आर्मीमध्ये गेला आणि त्याचा जीव जाईल असं नाही होणार. ते खूप दयाळू असतात, प्रेमाने वागतात, त्यांना त्यांना जाणीव असते नाते काय असतात, कारण ते सगळ्या फॅमिलीपासून दूर राहतात नाही का. त्यांना इकडे आल्यावरती माझे माझे पाहुणे, माझा मामा, माझा काका, हे सगळं त्यांना एक आपुलकी असते. आणि ते सचिनमध्ये सगळे गुण होते नाही का. मला असं त्यांच्याबद्दल खूप खूप चांगले तरी कमीच आहे आज.
आपली मागणी देगलूर शहरामध्ये त्यांचं स्मारक होण्यासाठी करण्यात आली.
हो, झालंच पाहिजे. भूमिपुत्र आहे तर एवढं त्यांनी देगलूरचं म्हणजे आज तुम्हाला तरी माहिती असेल की देगलूरमध्ये एवढं कोणाचंच काही झाले नाही. आज त्यांना 4 ठिकाणी सलामी देत देत घेऊन आले. हा मान फक्त सचिन वनंजीला भेटला. आणि हे कॉमन आहे की सगळ्यांना असं वाटलंच पाहिजे, मलाच नाही तर तुम्हा सगळ्यांना पण वाटणं गरजेचं आहे. मी बरोबर बोलतेय ना? तुम्हाला वाटतंय ना असं? मग
त्या बाळाच्या परविश करण्यासाठी त्या ठिकाणी बालाजी पाटील खतगावकरांनी एक आश्वासन दिलं की त्याच्या शिक्षणाचं पूर्ण आम्ही शिंदे गटातर्फे पालनपोषण करणार म्हणून.
हे मी फर्स्ट टाइमच ऐकते. त्यांनी जर हे बोललं असेल तर खूप चांगली गोष्ट आहे नाही का, एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि माझ्या बाळाला पण असं उद्या वाटेल की हे सगळं माझ्या पप्पांमुळे झालं नाही का. पप्पा जरी नसले तरी पप्पांचे माणसाने हे सगळं तिच्यासाठी केलं, एक आठवण राहील तिला.
आज आपण पाहू शकता मोठा दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळलेला आहे. ऊर भरून येते त्यांचं, परंतु त्यांना एक अभिमान आहे की देशासाठी सचिन वनंजे यांनी आपला बलिदान दिलेला आहे. देशामध्ये सर्व जनतेसाठी त्यांनी खूप मोठा कर्तव्य या ठिकाणी बजावलेला आहे. त्यांची आई आहेत, त्यांचे वडील आहेत, त्यांचे दोन भाऊ आहेत. या ठिकाणी ज्या परिवारामध्ये ते लहानाचे मोठे झालेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी कष्ट करून त्यांना इथपर्यंत घडवलं होतं आणि मोठ्या देश पातळीवर देशाची रक्षा करण्यासाठी वाट लावले होते. आणि आज काय वाटते त्यांना? आपण आज या ठिकाणी उपमुख्यमंत्री आले होते, काय म्हणले?
मला खूप छान आणि दादांनी भेट दिली आमच्या या गरीब फॅमिलीच्या देगलूर नगरीमध्ये त्यांचं स्वागतच आहे. आम्ही कधी बघितलेलं नव्हतं असं त्यांनी दादा ह्या घरपोचच्या घरी येऊन गेले. आणि माझ्या मुलांना जे काही झालं दुःखदैवी झालेले आहे, जे काही जबाबदारी होती त्याची त्यांनी पार पाडत होता. पण आता सगळं काही माझ्यावर नाती आहे, सून आहे, सगळं काही सोडून गेलेलं आहे. लहानपणापासून त्याला आर्मी मॅन होण्याचे स्वप्न होतं, त्याचे स्वप्न पूर्ण साकार केलं. ज्या दिवशी आपण भारत मातेला माझ्या मुलाचं सिलेक्शन झाल्याच्या नंतर, माझ्या मुलगाचं सिलेक्शन झाल्याच्या नंतर मी जे भारत मातेला माझा मुलगा अर्पण केले, तर माझा मुलगा शहीद झाला आणि मला ह्या भारत मातेला कामी आला माझा मुलगा. मला माझ्या मुलाचा अभिमान आहे. मी त्या मुलाची आई आहे म्हणून माझं सौभाग्य आहे. माझा मुलगा एक हिरा होता देशासाठी, भारत देशासाठी म्हणून दिला. मला हे सगळे गोष्टी एक आम्ही नेत्यासारखे ठरलो त्या शिवाजी महाराज अभिमान आहे त्या गोष्टीचं की ज्या मुलाला मी जन्म दिले ते मुलगा माझ्या पोटी आला, मला माझं सौभाग्य आहे. एवढंच असं झालं की माझा मुलगा 4 लग्न झालं, 4 वर्ष झालं, 4 वर्षाच्याच काळामध्ये त्यानं काही जे काही सुख असतील त्याला सुख भोगलेले नाही, त्याला कोणते सुख भेटले नाही. त्याच्या अवघ्या 10 महिन्याची मुलगी आहे. ते माझ्या मुलीला आणि सुनाची जबाबदारी माझ्यावर टाकून गेलेली आहे. त्या गोष्टीचं आम्हाला दुःख आहे. आम्ही जे बी काही असेल तर आम्ही खाऊ, जे असेल ते दिवस निघेल. सगळं काही आमच्यासाठी सोडून गेलं. आम्ही एका 25 वर्ष आम्ही किरायानं राहून तिन्ही मुलाला ग्रॅज्युएट केले काबाड कष्ट करून. आणि ते असं आमच्या मुलाला जाणीव होती ह्या गरिबीची, म्हणून त्यांनी आम्हाला कसं काय होईना पुढच्या वर्षी जे काय आहे ते घर बांधून म्हणला, किरायानं देण्यापेक्षा भाडं जास्त आलं, मी तर आणून बसवलं. त्या ठिकाणी आम्ही जे काय आहे ते समाधानीच आहोत. पण माझ्या मुलाला जे गे एका एका बाजूने बघितलं तर अभिमान आहे आणि दुसरी बाजू बघितलं तर माझ्या मुलानं काही बघितलेलं नाही, वय कमी आहे. जे जे झालेलं झालं, जे झालं झालं. भारत मातेने माझ्या मुलाचं गौरव त्या देशाने गौरव केलेले आहे. सगळ्या मातांनी आता अशी भूमीने गंभीरपणे उभं राहून जे बी काही भारतसाठी लढाई होत असेल, जे मुलं इच्छुक असतील सैनिक भरती होण्यासाठी त्या आईवडिलांनी पाठवून द्यावं, एवढीच माझी इच्छा आहे.
आणि त्यांचे आज त्यांचे वडील भाऊ सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. काय म्हणणार आज अजितदादा?
अजितदादा आले होते इथं. त्यांनी येऊन भावाला माझ्या सचिनला जो शहीद झालेला आहे त्याला अभिवादन केलं आणि मग आणि आमच्या आईवडिलांनी आमच्या परिवारासोबत त्यांनी कायमस्वरूपी भेट घेतली आणि आमच्या या सगळ्या गोष्टीला दुःखातून बाहेर पडण्यासाठी त्यांच्याकडून जे काही मदत मिळेल त्यांच्याकडून प्रत्यक्ष आणि राज्य शासनाकडून ज्या काही असेल काही करता येईल त्या पद्धतीनं ते प्रायोरिटी देऊन करतील असं म्हणून त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
आपण या ठिकाणी आर्मीचीच तयारी करत आहोत. आपला भाऊ या ठिकाणी शहीद झालेले आहेत. आपल्याला कसं वाटतं आणि याच्या पुढे कशी तयारी करणार?
तसं बघायला गेलं तर सर अभिमान पण आहे. तर माझा भाऊ गेला त्याचा पण अभिमान जास्त आहे, कारण देशाच्या सेवेसाठी तो कामाला आलेला आहे. आता बघूया आता काय पुढे.
आपण न खचून जाता अशी तयारी ठेवणार का?
हो.
आपण सुद्धा आर्मीमध्ये भरती होण्यासाठी प्रयत्न करणार का?
नाही नाही सर, नाही. आता माझं पोलीसचं ते आर्मी गेल्यामुळे तो म्हणला होता की तू पोलीसची तयारी कर, आता देशाची सेवा कर आणि तू राज्याची सेवा कर. त्यासाठी माझं आता जे पण आहे ते आता पोलीस भरतीसाठी पूर्ण फोकस आहे.
पोलीस भरतीसाठी आपण प्रयत्न करणार, भावाची जे आपण इच्छा आहे ते पूर्ण करून दाखवणार.
हो सर. हो हो सर, पूर्ण करणार.
आपण या ठिकाणी पाहू शकता शहीद सचिन वनंजेचे संपूर्ण कुटुंब परिवार या ठिकाणी उपस्थित होता. त्यांचे मोठं या त्यांच्यावर डोंगर दुःखाचं कोसळलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. सर्वांना असं वाटते की आजही ते या ठिकाणी जिवंत आहेत, अमर आहेत आणि सर्वांसोबत उपस्थित आहेत. हालाकीचं जीवन जगत जगत त्यांनी एवढा मोठा श्रेय गाठीला होता आणि देशाच्या सीमेवर जाऊन ते देशाच्या स्वातंत्र्यासाठी, देशाच्या हितासाठी लढत होते आणि आज ते शहीद झाले. त्यांची 8 महिन्याची चिमुकलीसुद्धा आहे. खूप मोठा या ठिकाणी डोंगर कोसळला. आज या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित झाली होती. यांना आश्वासन देऊन गेलेले आहे. कॅमेरामॅन नुमानसोबत मी Isaac Patel, NCN news TV.